पुढे जाऊयात आणि राष्ट्रविचार करणाऱ्या प्रत्येकाला भाजपमध्ये घेणार असं वक्तव्य संभाजी निलंगेकर यांनी केलंय. भाजप कुटुंब मतभेद असतात आणि मात्र सामंजस्याने मिटवले जातात असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
साधारणपणे दीड वर्षापूर्वी राज्यामध्ये एकनाथ शिंदेंनी बंड केलं, राज्यात नवं सरकार निर्माण झालं. त्यानंतर बरोबर एक वर्षानंतर अजित पवारांनी महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर वर्षभरानंतर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये डेरे दाखल झाले आणि राज्यात नवा राजकीय भूकंप घडला. या स्थित्यंतरानंतर सध्या राजकीय भूकंपाचं जे केंद्र आहे ते म्हणजे सध्या मराठवाड्यात आहे. latur, Nanded या सगळ्या भागातील काँग्रेस नेत्यांच्या बाबत चर्चा होत आहेत की आता या सगळ्या नेते मंडळींचा सध्याचा मार्ग हा भाजपच्या दिशेने चाललाय. या सगळ्याबाबत बोलण्यासाठी भाजपचे नेते माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे पुढारीमध्ये आपलं.
नमस्कार.
पहिला प्रश्न असा की गटबाजीचं पीक म्हणून सातत्यानं लातूरची चर्चा होते, तशा प्रकारची इमेज क्रिएट करण्यात आली की लातूरमध्ये गटबाजी भरपूर आहे. या सगळ्या गटबाजीमध्ये आता बसवराज पाटलांची एंट्री झाली आहे, ते नव्याने भाजपमध्ये डेरे दाखल होत आहेत. आणखीन एक नवा गट भाजपमध्ये पाहायला मिळेल असं वाटतं?
नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे भारतीय जनता पार्टीमध्ये येतात हे देशाचे नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाकडे बघून एक कुठंतरी देशाच्या प्रगतीमध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन राहायला पाहिजे आणि विचाराकडे पाहून अनेक लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. निश्चितपणे बसवराज पाटील साहेबांसारखा राजकीय अनुभव आणि ज्यांचं अनेक वर्ष ज्यांनी काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे आणि प्रत्येकजण राजकीय क्षेत्रात जरी काम करत असला तरी आपल्या देशाच्या प्रती त्याच्या भावना ज्या असतात ह्या अधिक तीव्र असतात आणि मला असं वाटतं की कुठंतरी आपलंही कॉन्ट्रीब्युशन या आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये व्हावं म्हणून अनेक जण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात.
जो गटबाजीचा मुद्दा सातत्याने चर्चेला जातो, परत गटबाजीचा नवीन काही नव्याने पाहायला मिळेल?
हे बघा, एखाद्या मुलीचं लग्न होतं, ज्या घरामध्ये ती जाती, ज्या घरामध्ये गेल्यानंतर त्या घराचे संस्कार जे असतात, तसं भारतीय जनता पार्टीचे संस्कार म्हणजे हे राष्ट्रभक्तीचं आहे, देशाच्या प्रगतीचं आहे आणि समाजातल्या शेवटच्या घटकाला पुढे घेऊन जाण्याचा आहे. निश्चित येणारा माणूस हा ज्या पक्षातून येतो, निश्चित ही आयडिओलॉजी काँग्रेसची नसेल हे आपल्यालाही माहिती किंवा आम्हाला आपल्या सर्वांना माहिती आहे. हे व्यक्ती केंद्रित राजकारण काँग्रेसचे, पण इथं ज्यावेळेस ह्या घरामध्ये आल्यानंतर या घराचे भारतीय जनता पार्टीचे संस्कार प्रत्येकाने घेऊन काम करतात, कारण ते येत असताना ह्या संस्काराकडेच बघून भारतीय जनता पार्टी देतात. आणि गटबाजी, घर कुटुंब मोठं झालं, अनेक गोष्टींमध्ये विचारांमध्ये एखाद्या गोष्टीमध्ये कमी जास्ती, मतांमध्ये अनेक मतभेद राहू शकतात प्रश्नांमध्ये, विषयांच्या अंतर्गत, पण निश्चितपणे मनाने सर्वजण एकच असतात. आणि अल्टिमेटम आमचं शेवटी डी एन ए हा भाजपचा असल्यामुळं सर्वजण एक हितामध्ये काम करतात.
अमृतसह मी ओम देशमुख, पुढारी न्यूज, मुंबई.